पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज अमृत भारत स्टेशन योजना अंतर्गत देशभरातील 103 पुनर्विकसित रेल्वे स्थानकांचे लोकार्पण दूरदृश्य प्रणालीद्वारे संपन्न झाले. राजस्थान येथील बिकानेर येथून या कार्यक्रमाचे प्रसारण झाले. व्यासपीठावर रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव, राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे, मुख्यमंत्री भजनलाल शर्मा, उपमुख्यमंत्री दिया कुमारी, उपमुख्यमंत्री प्रेमचंद बैरवा, केंद्रीय विधी व न्यायमंत्री अर्जुन राम मेघवाल उपस्थित होते. सदर लोकार्पण कार्यक्रम देशभरातील विविध राज्यांमध्ये एकाच वेळी आयोजित करण्यात आले होते. या लोकार्पण कार्यक्रमात देशातील 18 राज्ये व केंद्रशासित प्रदेशातील 103 स्थानकांमध्ये Maharashtra तील चंद्रपूर जिल्ह्यातील चांदा फोर्ट रेल्वे स्थानकाचा समावेश आहे. या कार्यक्रमादरम्यान चांदा फोर्ट येथे विशेष लोकार्पण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्याला खासदार प्रतिभा धानोरकर, आमदार किशोर जोरगेवार, बिलासपूरचे CE BVS Subramaniam, नागपूरचे सिनियर DM SN Namdev, अतिरिक्त जिल्हाधिकारी नितीन व्यवहारे, स्वतंत्र सेनानी डॉक्टर शेषराव इंगोले, दक्षिण मध्य रेल्वेच्या नागपूर विभागाचे वरिष्ठ अधिकारी तसेच स्थानिक नागरिक व प्रवासी प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मिथुन मेश्राम, janshakti, चंद्रपूर.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.